महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
सांगोला विधानसभा मतदारसंघातील उद्धवजी बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं या ठिकाणी गाव तिथे शाखा घर तिथे शिवसैनिक ही भूमिका या सांगोला विधानसभा मतदारसंघात सगळ्या ग्रामीण भागात राबवत असताना या ठिकाणी नवीन शाखेची उद्घाटन असतील, जुन्या नव्यांना बरोबर घेऊन जाण्याचा जो संकल्प असेल, त्याचबरोबर शिवसेना असेल, युवासेना असेल, महिला आघाडीच्या शाखा स्थापन करणे असं या सांगोला तालुक्याच्या मिटिंगमध्ये आयोजन करण्यात आलं. त्याचबरोबर सांगोला विधानसभा मतदारसंघ हा पारंपरिक या ठिकाणी 2014 असेल, 2009 असेल, 2019 असेल, या विधानसभा मतदारसंघामधील उद्धवजी बाळासाहेब ठाकरे गटाचाच शिवसेनेचा उमेदवार या ठिकाणी देण्यात येणार आणि त्याचबरोबर या ठिकाणी विजयी उमेदवार होणार असं या ठिकाणी तुम्हाला सांगावंसं वाटतं.
त्या संदर्भामध्ये काय तुमचं शिष्टमंडळ उद्धव साहेबांना काय भेटलं?
सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, त्याचबरोबर काँग्रेसचे नाना पटोले साहेब यांना शिवसेनेचं एक शिष्टमंडळ आम्ही इथल्या सर्व, मग शिवसेना असेल, युवासेना असेल, महिला आघाडी असेल, यांना एक आम्ही जाऊन विनंती करणार आहे की जो पारंपरिक मतदारसंघ महाविकास आघाडीमध्ये ज्या ज्या वाट्याला आहे त्या वाटणी म्हणण्यापेक्षा तो हक्क आम्ही या ठिकाणी उद्धवजीच्याकडं, आदरणीय पवारसाहेबांकडं, आदरणीय नाना पटोले साहेबांकडं शिवसेनेचं शिष्टमंडळ नेऊन या ठिकाणी आमची जागा आहे आणि शिवसेनाच उमेदवार या ठिकाणी ठाम लढणार आणि विजयी होणार असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
अमर कुठे आहे? अमर.